काय नाव सुरेंद्र सदा शिवगुंजा इलेक्शन लागले हो लागले लाग ना त्या प्रक्रियेत काय का, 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 आम्ही आहे प्रेशर कुकर का प्रेशर कुकरच काय प्रेशर कु... चांगले नवीन चेहरे चांगले गवळे त्यांचं चांगलं करू शकतात ते आम्हाला एकदा संधी द्या असं म्हणताय संधी त्यांना इथून पाठीमागे दिली होती काही संस्थांमध्ये मागच्या वेळेला तेच उमेदवार पडले त्याच्यानंतर दीड दोन महिने डेअरी काढली ते बरेच प्रकार झाले त्यांची पण आता हो त्यांच्यात आता जे जुने विद्यमान होते त्यातले दोन तिकडे आहेत चार इकडे आहेत पण आता इकडे माऊली शेठ वजनदार मंडळी तुमचे एकत्रित विनिरोध करण्याच्या दृष्टिकोन का नाही केला म्हणजे प्रयत्न प्रयत्न भरपूर झाले काही विभागाला न्याय पाठीमाग शेवलेला न्याय दिला होता की ते उमेदवार गवळींना डावल नाही तो घेतो म्हणले नंतर नाही पडले पॅनल केलं विभागावाई ज्या वेळेला बसतं त्यावेळेला थोडा चढउतार न्याय अन्याय हे होतच असतात ते तेवढे समजून घ्यायचे असतात पण ते त्याच्यात तसं झालं नाही अपेक्षित नाही बिनविरोध प्रक्रिया ही व्हायलाच पाहिजे नव्हती पण त्यावेळेला दादा यांना बोलवलं होतं माऊली शेठनी स्वतः फोन केले होते पण त्यांनी राजू कुर्ड्या वडिलांच्या दसकऱ्यात सांगितलं मी काय या प्रक्रियेत येणार नाही नेतादा प्रक्रियेत नव्हते नव्हते परंतु पुण्याला झालं माघार झाली नाही काही शेतकरी म्हणले आम्हाला न्याय पाहिजे अशा गोष्टी नंतर ते म्हणले की बाबा ठीक आहे ते तुम्ही दादा नंतर राहणार कध नाही आता आमचं कसं होतं आम्ही एकदा एका बाजूने गेलो का त्याच बाजूने आमच्यात काय बदल होत नाही आता काही गावळी बाईट देतात काही एस एन एफ चा प्रॉब्लेम आहे असं मशीन आहे जर त्या मशीनचा जर प्रॉब्लेम असता तर आतापर्यंत गावळ्यांनी दूध घातला असतं ग बसले असते का गवळी एवढे चाणकशे दुसऱ्या डेअरीवर जाऊन दूध चेक करतात काही का नाही बरोबर सध्या वातावरण टेम्परेचर एकदम हाय झाले त्याच्यामुळे ते या माणसानुपरिणाम झाला तसा गायांवर सुद्धा पर्याचा परिणाम होता असतो असे देखील मानतात देखी एक ते दीड कोटी रुपये समोरच्याकडे पैसे आहेत असे देखील आरोप केला जातात हे थकीत बिकीत काही तो विषय नाही गायत्री पद जे ज्या वेळेला यशन्य पद उद घेण्यात आलं त्यावेळेला गायत्री पद टप्प्या टप्प्याटप्प्याने एक सवा कोटीच्या वरती ठेव ठेवल्या गेल्यात त्याच्यामुळे लय अडचणीचा कारभार आहे का बाजूच्या गावच्या संस्थांसारखं लय कर्ज आहे असं काही प्रकार नाही म्हणजे दिशाभूल करतात हा दिशाभूल कोणता पगार थाकला कुठं काय झालं काही नाही कोणाला खाद्य वेळेत नाही का काय नाही प्रत पहिला खाद्याचा प्रकार होते तीन ते चार ब्रँड आता एवढे ब्रँड गवळी म्हणले नाही ह्या कंपनीचा पाहिजे त्या कंपनीचा त्या कंपनीचा असे करता करता इथं जवळजवळ दहा ते बारा कंप कंपन्यामध्ये त्या वेगवेगळ्या गोदरेजचे चार ॲटम असे वेगवेगळे बरेच खाद्याचे प्रकार आणले गेले कोणाला काही कमी पडत नाही तिथं गवळी म्हणले मागणीनुसार लगेच दिलं जाते काही गवळे असे म्हणले की यांचा जो खर्च आहे त्याच्यावर नियंत्रण नाही खर्च जास्त करतात नाही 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 खर्च नियंत्रणात आहे बा बाकीच्या राजुरीच्या चारा गावच्या दृष्टीने आपल्या संस्थेला गाडी नाही त्याच्यामुळे गाडीचा मेंटेनन्स डिझेल ड्रायव्हर हा खर्च तर आपला नाही ना, ना। त्यामुळे खर्च आटोक्यातच आहे आपली जी हाय टेन्शन पॉवरला घेतली त्याच्यानंतर सोलर झालं त्याच्यानंतर काहीच मला त्या दिवशी म्हणले तू बोलला कला कामांचा अडीच लाख रुपयाचं डिझेल जात समजा वर्षाचं ना ते बिल अचानक जर पॉवर डाऊन झाली चिलिंग प्लॅन्ट अचानक जर डाऊन झाली तर त्याचा परिणाम जे इलेक्ट्रॉनिक काय पार्ट आहेत तर ते उडतात त्याचा काय फायदा होतो फायदा होतो तर गवळ्यांना फायदा होतो ना दूध खराब होत नाही पहिलं दूध पाठे घ्याव जावं लागायचं गवळ्यांना आता एवढ्या गाया जर धुवायच्या अचानक आमची लाईट गेली तर आम्ही थोडा गवळी उशीर जाणार ना आम्ही मग त्यावेळेला थोडं लेट पहिला साडेसहा सहा वाजता बंद व्हायचं आता सहा वाजता चालू होते आणि दहा वाजेपर्यंत चालते याचा फायदा झालाच ना तुम्ही थोडं फोट माग होत आरोप करतायत बऱ्याचशा गोष्टी एका भाषणा एक लागते दुसऱ्या भाषण दुसरी लागते असे वेगवेगळे आरोप करतात किती तथ्य असू शकते त्याच्यामध्ये अजिबात तथ्य काहीच नाही कारण आता असाच प्रकार संतवाडी निमशेमाळा ते आपल्या ते मध्ये बस आले बसले नवीन वशनी दिल्या हो तेव्हा जे आमचा बसतोय नंतर इकडे आले मशणी बसवल्या तिथं जो सॅम्पल तो सेम सॅम्प मशणींचा सॅम्पल बसतोय आजही पण चेक करा अशी काही दिशा केली जाते नाही नाही काय होत काही जण आहे ना काहीतरी वेगळंच बोलायचं का मी काहीतरी आलो पाहिजे माझा फोकस तसं आमचं गाईड जाताना काही फोकस नसतोय मला गंज फोन येतो असंच का बोला आणि जे सत्य आहे ते मी बोलतो सत्य तुम्ही हा